आपण बघत आहात लोकशाही एटीन न्यूज, आवाज जनतेचा. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात मोसम खोऱ्याला वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे घरांच्या भिंती कोसळल्या असून या दुर्घटनेत तीन निष्पाप जणांना आपला जीव गमवावा लागलाय. पावसाच्या जोरदार माऱ्यामुळे आणि वादळी वा वादळी वाऱ्यामुळे परिसरातील विजेचे अनेक खांब उन्मळून पडले. यामुळे वीज पुरवठा खंडित झाला असून दळणवळणावरही परिणाम झालाय. शेतीतही मोठे नुकसान झाले. काढणीला आलेल्या मका पिकाला मोठा फटका बसलाय. खरीप हंगामातील इतर पिकांचेही प्रचंड नुकसान झाले. अचानक आलेल्या या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संकटात सापडले आहेत. प्रशासनाकडून परिस्थितीचा आढावा घेतला जात आहे. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे आणि तहसीलदार कैलास चावडे यांनी प्रभा पावसामुळे प्रभावित भागाची पाहणी करून मृत्यूच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी शोक संवेदना व्यक्त करत सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. कैलास चावडे म्हणाले की प्रत्येक मृत्यू व्यक्ती, शेती व घराचे नुकसान याचे पंचनामे करून शासनाकडे मदतीसाठी अहवाल पाठवला जात आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी, प्रशासन त्यांच्या सोबत आहे. पुंजाराम खांडवी, लोकशाही एटीन न्यूज, सटाणा.